अगदी 10 मिनिटांमध्ये बनणाऱ्या 4 भाज्या याची रेसिपी आज आपण बघणार आहोत. टिफिनसाठी बनवू शकता किंवा ज्यावेळेस घाई असेल त्यावेळेससुद्धा या भाज्या बनवू शकता. तर टाईम वेस्ट न करता चला झटपट रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे 4 चमचे दही घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये अर्धा चमचा कश्मीरी लाल मिरची, अर्धा चमचा धना पावडर आणि पाव चमचा हळद घातलेली आहे. सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. दही खूप आंबट घ्यायचं नाही. त्याच्यामध्ये 1 चमचा पाणी घातलेलं आहे. दही खूप आंबट देखील घ्यायचं नाही आणि एकदम थंडसुद्धा घ्यायचं नाही. तर रूम टेम्परेचरचं दही आहे आणि सगळं मिक्स करून एका साईडला घेतलं. जेवढ्या मिरच्या घ्यायच्या तेवढ्या घ्यायच्या आहेत. तर इथे मी मोठ्या साईजच्या 4 मिरच्या घेतलेल्या आहेत. एका मिरचीसाठी आपल्याला 1 चमचा दही असं प्रमाण घ्यायचं आहे आणि मिरच्या मी धुवून पुसून गोल गोल कापून घेतलेल्या आहेत. इथे पॅनमध्ये 2 चमचे तेल गरम करून त्याच्यामध्ये पाव चमचा जिरं, पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा बडीशोप घातलेली आहे. बडीशोप मोहरी लाल झाल्यानंतर 7-8 लसूणच्या पाकळ्या अखंड घातल्या. लसूणसुद्धा लाल झाला की याच्यामध्ये मिरची घातलेली आहे. गॅसची फ्लेम मीडियम टू लो ठेवलेली आहे. मिरची घातल्यानंतर त्याच्यामध्ये पाव छोटा चमचा हिंग घातलं आणि चांगलं इथे मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये मीठ घालायचं, मीठ खूप घालायचं नाही, अर्धा ते पाव चमचाच इथे मीठ घातलेलं आहे. मीठ घालून चांगलं मिक्स करायचं आणि आता याच्यावरती मिनिटभर आपल्याला झाकण ठेवायचं आहे, म्हणजे मिरची थोडीशी नरम पडेल. मिठामुळे मिरचीला थोडंसं पाणी सुटून मिरची शिजण्यासाठी मदत होईल. तर फक्त 1 मिनिटभर झाकण ठेवायचं आणि मिरची थोडीशी नरम झाली की लगेच आपण जे दहीचं मिश्रण मिक्स केलेलं आहे ते घालायचं आहे. दही घातल्यानंतर गॅसची फ्लेम हाय करायची आणि कंटिन्यू या दहीला मिक्स करायचं आहे, म्हणजे दही फुटणार नाही. दहीबरोबरच इथे पाव कप पाणीसुद्धा टाकून घेतलं. आता याच्यामध्ये पाणी टाकायचं नाही, फक्त हाय फ्लेमवरती कंटिन्यू मिक्स करायचं आहे. याला चांगली उकळी आली की नंतर गॅसची फ्लेम लो करायची आणि मिनिटभर फक्त याला उकळ काढून घ्यायची, म्हणजे आपली इथे दही मिरची किंवा मिरचीचा मसाला किंवा मिरचीचं लोणचं तयार होणार आहे. मिश्रण आटल्यानंतर मी गॅसची फ्लेम लो केली आणि लो फ्लेमवरती मिनिटभर मिक्स करून गॅसची फ्लेम बंद करून कोथिंबीर घातली आणि इथे डिशमध्ये ही मिरची काढून घेतलेली आहे. तर या दही मिरचीबरोबर तुम्ही 2 चपात्या आरामात खाऊ शकता. ही दही मिरची डब्याला सुद्धा देऊ शकता. आता पुढे आपण बनवणार आहोत दोडका. तर दोडक्यासाठी जी वाटी दिसत आहे त्याच वाटीमध्ये मी पाव वाटी चणा डाळ भिजत घातली होती. तर डाळ मी स्वच्छ धुवून 2 तास भिजवून घेतलेली आहे. आता इथे आपल्याला दोडक्याच्या शिरा काढून घ्यायच्या आहेत आणि जो जाडा किंवा खराब पार्ट आहे तो सुद्धा काढून घ्यायचा आहे आणि एक छोटा लाल टोमॅटोसुद्धा कापून घ्यायचा आहे. इथे दोडका मी किसून घेतला, कापून घेतला, टोमॅटोसुद्धा कापून घेतलं. आता सगळं एका ठिकाणी मिक्स करून घेऊयात, म्हणजे भाजी करायला सोपं जाईल. डाळ धुवून त्यातील पाणी काढून घेतलेलं आहे. आता मसाले काढून घेऊयात. अर्धा चमचा लाल मिरची, अर्धा चमचा धना पावडर, पाव चमचा हळद घेतलेली आहे आणि अर्धा चमचा मॅगीचा मॅजिक मसाला घेतलेला आहे. या मसाल्याने सुद्धा भाज्यांना खूप छान चव येते. हा नसेल तर किचन किंगचा मसाला वापरला तरी चालेल. आता मसालेसुद्धा काढून घेतलेले आहेत. मी इथे कुकर घेतलेला आहे, तुम्ही कढाईसुद्धा वापरू शकता. कुकरमध्ये 2 चमचे तेल गरम केलं की त्याच्यामध्ये 4-5 लसूणच्या पाकळ्या बारीक कापून लाल करून घेतल्या, पाव चमचा जिरं लाल करून घेतलं आणि जे आपण दोडका, टोमॅटो आणि डाळ काढून ठेवली होती ते सुद्धा टाकून घेतलं. चांगलं 2 मिनटं या तेलावरती दोडका मिक्स करून घ्यायचा. गॅसची फ्लेम मिडियम टू लो ठेवायची आणि नंतर याच्यामध्ये मसाले घालायचे आहेत. जे आपण मसाले काढून ठेवले ते घालायचे आणि पुन्हा 1-2 मिनटं मीडियम टू लो फ्लेमवरती हे सगळे मसाले मिक्स करून घ्यायचे आहेत. आपण तेलामध्ये मसाले टाकले असते तर मसाले जळतात आणि ठसका उठतो, म्हणून आपण तेलामध्ये दोडका, टोमॅटो टाकून घेतले आणि नंतर मसाले घातले. आता दोडके मसाले यांना तेल सुटू द्यायचं म्हणून इथे कुकरच्या झाकणाला शिट्टी आणि आतील रिंग न लावता 2 मिनटं वाफ काढून घ्यायची आणि 2 मिनिटांनी चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता आपण याच्यामध्ये गरम पाणी घालणार आहोत. तर मी इथे 1 ग्लास गरम पाणी घातलेलं आहे. जसं लागतं तसं पाणी घालायचं. मला इथे थोडीशी पातळ भाजी हवी आहे म्हणून मी 1 ग्लास पाणी घातलं. तुम्ही अर्धा ग्लाससुद्धा पाणी घालू शकता, फक्त पाणी गरमच घालायचं आहे. आता इथे चवीनुसार मीठ घालायचं, चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि 2 शिट्ट्या या कुकरच्या मी काढून घेणार आहे. 2 शिट्ट्यामध्ये डाळ आणि दोडका आरामात शिजेल. आता झाकणला मी इथे आतून रिंगसुद्धा लावलेली आहे आणि शिट्टीसुद्धा लावलेली आहे. कुकर वापरल्यामुळे दोडका पटकन होतो म्हणून मी कुकर वापरला आणि घाईच्या वेळेससुद्धा कुकर वापरलेलं बरं असतं म्हणून कुकर वापरला. तुम्ही कढाईमध्ये सुद्धा करू शकता. 2 शिट्ट्यानंतर कुकर थोडासा थंड झालेला आहे आणि बघा आपली इथे भाजी तयार झालेली आहे. तुम्ही अशी सुद्धा ठेवू शकता. आणि बघा दोडका आणि डाळ इथे पूर्ण शिजलेला आहे. आता याच्यामध्ये फक्त कोथिंबीर टाकून मिनिटभर लो फ्लेमवरती याला उकळ काढून घ्यायची, म्हणजे भाजीची चव आणखीन वाढते. म्हणून मी पुन्हा गॅस चालू केला आणि लो फ्लेमवरती मिनिटभर या भाजीला उकळून घेतलेला आहे. तसेच कोथिंबीरसुद्धा टाकून घेतली. आता यातील रशाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करायचं. आवडत असेल तर याच्यातील रसा राहू द्यायचा आणि नसेल आवडत तर रसा सुकवून घ्यायचा आहे. मात्र या रशामध्ये चपाती, भाजी किंवा भात चुरून खूप छान लागतो. नक्की एकदा ट्राय करून बघा. अगदी 10 मिनिटांमध्ये ही सुद्धा भाजी झालेली आहे. ही सुद्धा भाजी तुम्ही डब्यासाठी आरामात करू शकता, झटपट होते आणि टेस्टी सुद्धा लागते. आणि जेवणात वरण भाताबरोबर सुद्धा अशी भाजी नक्की ट्राय करून बघा, खरंच खूप छान लागते. आता तिसरी भाजी म्हणजे कुणालाच न आवडणारं ते म्हणजे कारलं. तर इथे कवळे कवळे मी कारले घेतलेले आहेत, पाव किलो कारले घेतलेले आहेत. आणि बघा आता या कारल्यांना आपल्याला बारीक बारीक कापून घ्यायचं आहे. या पद्धतीने कापून घ्यायचं म्हणजे कारलं पटकन शिजतं. आणि बऱ्याच वेळेस कारल्यांच्या आतमध्ये कडक बिया असतात त्या काढून टाकायच्या. मी या पद्धतीने कारले कापून घेतले आणि ज्या कडक बिया दिसत होत्या किंवा हाताला कडक बिया लागत होत्या त्या सगळ्या बिया इथे काढून घ्यायच्या आहेत. नाहीतर कारलं खाताना जर बिया तोंडामध्ये लागल्या तर कारलं अजिबात चांगलं लागत नाही आणि तसेच कारल्यातील कडूपणा सुद्धा वाढतो. म्हणून जेवढ्या शक्य आहे तेवढ्या कडक बिया मी इथे काढून घेतलेल्या आहेत. कारले कवळे शोधून आणले तरी बघा त्याच्यामध्ये एखादा अर्ध कारलं खूप कडक असतं, तर ते कारलं घ्यायचं नाही, जेवढं शक्य आहे तेवढे कवळे कारले घ्यायचे आहेत. आणि जर निब्बर बियांचं कारलं असेल तर ते काढून टाकायचं. तर बघा मला या पद्धतीचे कारलेसुद्धा भेटले तर ते मी काढून टाकलेले आहेत. आता कारले आपले कापून झालेले आहेत. आता हे कारले पाण्यामध्ये टाकायचे आणि पाण्यामध्ये आता आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि 5 मिनटं या मिठाच्या पाण्यामध्ये या कारल्यांना मुरू द्यायचं आहे, म्हणजे कारल्यातील कडूपणा थोडासा कमी होईल. तुम्ही या स्टेजला हळदसुद्धा घालू शकता, मात्र मी फक्त मीठ घातलेलं आहे. आता कारले पाण्यामध्ये भिजून 5 मिनटं होत आलेले आहेत, तोपर्यंत फोडणीची तयारी करूयात. तर इथे कढाईमध्ये 2-3 चमचे तेल गरम करून त्याच्यामध्ये पाव चमचा जिरं आणि 5-6 लसूणच्या पाकळ्या बारीक कापून लाल करून घेतलेल्या आहेत. लसूण आणि जिरं लाल झालं की त्याच्यामध्येच एक मीडियम साईजचा बारीक कापलेला कांदा घालायचा आणि कांदा थोडासा मिक्स करायचा. कांद्याला खूप देखील लाल करून घ्यायचं नाही. कांदा थोडासा मिक्स झाला की लगेच त्याच्यामध्ये आता कारलं घालायचं आहे आणि कारल्यावरती लगेच मीठ टाकायचं आणि मिनिटभर मीठ आणि कांदा आपल्याला इथे मिक्स करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मीडियम टू लो ठेवायची आहे. मिठामुळे बघा कारलं आणि कांदा यातून पूर्ण पाणी रिलीज झालेलं आहे. 1 ते 1.5 मिनिटाने मी इथे आता पाव चमचा हळद घातलेली आहे आणि हळद घातल्यानंतर सुद्धा 2 मिनिटं कारलं चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि 2-3 मिनिटांनी याच्यामध्ये आता आपण मसाले घालणार आहोत. कांद्यामध्ये कारले घालून आता जवळपास 4 मिनिटं झालेले आहेत. त्याच्यानंतर मी इथे अर्धा चमचा लाल मिरची आणि अर्धा चमचा धना पावडर टाकून चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता मसाले मिक्स झाल्यानंतर त्याच्यामध्ये छोटा बारीक कापलेला टोमॅटो घातलेला आहे, म्हणजे इथे आपल्याला आंबट, तिखट, गोड अशी चव लागणार आहे. टोमॅटोसुद्धा चांगला मिक्स करून घ्यायचा. 3-4 मिनटं टोमॅटोसुद्धा मिक्स करून घेतला आणि आता याच्यामध्ये चवीनुसार गूळ घालायचा. तर 4 चमचे मी इथे बारीक कापून घेतलेला गूळ घातला आणि गूळ घातल्यानंतर सुद्धा मी 5 मिनटं लो फ्लेमवरती कारलं मिक्स करून घेतलेलं आहे. कारल्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं नाही, झाकण न ठेवताच आपल्याला कारलं शिजवून घ्यायचं आहे. जसे जसे आपण त्याच्यामध्ये मसाले घालत जातो तसं तसं कारलं शिजत जातं. कांद्यामध्ये कारलं टाकल्यानंतर आता टोटल 10 मिनटं झालेले आहेत आणि 10 मिनटामध्ये बघा कारलं मस्त शिजलेलं आहे. अजिबात गॅसची फ्लेम हाय करायची नाही, मीडियम टू लो फ्लेमवरतीच कारलं शिजवून घ्यायचं आहे. मस्त आंबट, तिखट, गोड असं कारलं झालेलं आहे. अजिबात कारलं कडू झालेलं नाही. आता कोथिंबीर टाकली, मिक्स करून घेतलं आणि मिनिटभराने गॅसची फ्लेम बंद केली. इथे आपलं गोड कारलं तयार झालेलं आहे. फक्त कारल्याची भाजी बनवताना कवळे कारले इथे वापरायचे आहेत, म्हणजे भाजी पटकन शिजते आणि थोडेसे पातळ स्लायसेस कापून घ्यायचे. बघा इथे किती छान कारल्याची भाजी तयार झालेली आहे. डब्याला देऊ शकता, वरण भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. आता चौथी भाजी म्हणजे तिळीचं घोसाळं किंवा गिलकं सुद्धा याला म्हणतात, ते आपण करणार आहोत. त्याच्यासाठी एक मीडियम साईजचा घोसाळं आणि एक छोटासा लाल टोमॅटो स्वच्छ धुवून बारीक कापून घेतलेला आहे. इथे छोट्या पॅनमध्ये 2 चमचे शेंगदाणे चांगले भाजून घेतलेले आहेत.
शेंगदाणे चांगले लाल झाले की गॅसची फ्लेम बंद केली आणि त्याच्यामध्ये 2 चमचे तीळसुद्धा भाजून घेतलेले आहेत. आता तीळ आणि शेंगदाणे थंड झाले की त्याची खलबत्त्यामध्ये थोडी जाडसर पावडर बनवून घ्यायची. आता कढईमध्ये 2 चमचे तेल गरम करून त्याच्यामध्ये पाव चमचा जिरं घातलं, 4-5 लसूणच्या पाकळ्या कापून घातल्या. जिरं आणि लसूण लाल झालं की लगेच त्याच्यामध्ये कापून ठेवलेले घोसाळे आणि टोमॅटो घालायचं आणि पुन्हा 2 मिनटं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे सुद्धा तेलामध्ये मसाले घालायचे नाहीत, नाहीतर मसाले जळण्याची शक्यता असते. तेलामध्ये भाजी चांगली परतली की याच्यामध्ये सुद्धा आपल्या आवडीनुसार मसाले घालायचे. मी इथे पाव चमचा हिंग घातलेला आहे, छोटा अर्धा चमचा लाल मिरची घातलेली आहे, छोटा पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा धना पावडर टाकून चांगलं मिक्स करून घेणार आहे. खूप देखील मसाले घालणार नाही, थोडेच मसाले घालणार आहे, कारण मुलांच्या टिफिनसाठी मी ही भाजी बनवलेली आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही मसाल्यांचं प्रमाण कमी जास्त करू शकता. मसाले तेलामध्ये चांगले मिक्स झाले की याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकून मिक्स करून घेतलेला आहे. गॅसची फ्लेम कंटिन्यू लो ठेवलेली आहे. मीठ टाकल्या टाकल्या या भाजीला पाणी सुटण्यास सुरुवात होणार आहे. तर बघा, अजिबात मी पाणी घातलेलं नाही. आता 2 मिनटं याच्यावरती झाकण ठेवायचं, म्हणजे टोमॅटो आणि मिठामुळे या भाजीला चांगलं पाणी सुटेल. 2 मिनिटांनी बघा भाजीला इथे भरपूर असं पाणी सुटलेलं आहे. एक्स्ट्रा पाणी घालण्याची गरज नाही, याच पाण्यामध्ये ही भाजी शिजू शकते. थोडीशी भाजी झाली की त्याच्यामध्ये थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकलं की भाजी तयार झाली. मात्र इथे मला थोडंसं शेंगदाण्याचं आणि तिळाचं कूट जास्त वापरायचं आहे, म्हणून मी अर्धा कप पाणी घातलेलं आहे आणि चांगलं मिक्स करून पुन्हा 2-3 मिनटं या भाजीला वाफ काढून घेणार आहे. तुम्हाला आवडत असेल तर एक्स्ट्राचं अर्धा कप गरम पाणी घालू शकता किंवा नाही घातलं तरी चालेल. आता 3 मिनिटांनी मी झाकण काढलं आणि आता इथे चेक करते की आपले घोसाळे शिजले आहेत का. तर बघा इथे घोसाळे पूर्ण शिजलेले आहेत. या स्टेजला शेंगदाण्याचं बारीक कूट 2-3 चमचे घालून गॅसची फ्लेम बंद करू शकता. मी ते जेवढं आपण कूट बनवून घेतलेलं आहे ते सगळं घालणार आहे, कारण मुलांना तीळ आणि शेंगदाणे टाकलेली घोसाळ्याची भाजी आवडते. तुम्ही सुद्धा घोसाळ्याच्या भाजीमध्ये एकदा तीळ आणि शेंगदाण्याचं कूट घालून बघा, भाजी खरंच छान लागते. आता जेवढं आपण इथे तीळ आणि शेंगदाण्याचं कूट बनवलेलं होतं तेवढं सगळं घातलं आणि ते कूट घातल्या घातल्या बघा भाजी एकदम घट्ट झालेली आहे. 1 मिनिटाने लगेच मी गॅसची फ्लेम बंद करून टाकली. इथे आपली घोसाळ्याची भाजीसुद्धा 5-6 मिनिटांमध्ये तयार झालेली आहे. आवडत असेल तर याच्यावरती सुद्धा कोथिंबीर घालू शकता. तर बघा अगदी झटपट होणाऱ्या इथे 4 प्रकारच्या भाज्या दाखवलेल्या आहेत. तुम्ही आरामात या भाज्या डब्याला देऊ शकता किंवा घाईच्या वेळेस बनवून खाऊ शकता. तर नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.